रुद्ररूप धारण केलेला दूधसागर धबधबा पाहण्याचा आनंद घ्यावा लागतो रेल्वेतूनच. पश्चिम घाटातील गोवा कर्नाटक हद्दीत असणारा दूधसागर धबधब्याने आता रुद्ररूप धारण केल्याचे दिसून येत आहे. सदर दूधसागर धबधबा कर्नाटकातील कुवेशी या गावातून फेसाळत गोवा हद्दीतील दूधसागर येथे कोसळताना दिसून येतो. बऱ्याच काळापासून सदर धबधबा पाहण्यासाठी रेल्वे लोहमार्गावरून ट्रॅकिंग करत अथवा रेल्वेतून उतरून धबधबा पाहण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे सदर धबधबा या मार्गावरून धावणाऱ्या ट्रेनमधूनच पर्यटकांना पाहावयास मिळतो. ट्रेन धबधब्याच्या ठिकाणी पोहोचताच ट्रेनमध्ये बसलेले प्रत्येक प्रवासी व पर्यटक आपापला मोबाईल खिडकीतून बाहेर काढून सदर धबधब्याचे चित्रफीत काढतात आणि आनंद घेताना दिसून येतात. सदर धबधब्यावर चेन्नई एक्सप्रेस चित्रपटाची शूटिंग झाल्यापासून सध्या धबधबा पाहण्यासाठी देश विदेशातून लोक येऊ लागले होते. परंतु मोठ्या संख्येने आलेल्या पर्यटकांना 2 मिनिटांच्या कालावधीत पुन्हा वापस जातेवेळी ट्रेनमध्ये चढणे मुश्किल होत असल्याने काही पर्यटकांकडून ट्रेनच्या समोर भला मोठा दगड ठेवणे अथवा ट्रेनची चेन खेचणे अथवा ट्रेनच्या खिडकीचे ग्लास फोडणे सुरू झाल्याने सदर धबधबा रेल्वे विभागातर्फे बंद ठेवण्यात आला. तर पावसाळ्यात या ठिकाणी रेल्वे विभागातर्फे पर्यटकांना अडविण्यासाठी मोठा फौजफाटा ठेवण्यात येतो. पण पर्यटकांना चालत्या रेल्वेतूनच सदर धबधब्याचा आनंद घ्यावा लागतो. त्यामुळे सदर धबधब्यावर नियम व अटी लावून पुन्हा प्रवासी वर्गाला सदर धबधबा चालू करण्याची मागणी पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे.
हा जो दूधसागर धबधबा जो कर्नाटकातून म्हणजे कर्नाटकाच्या कुवेशी येथून प्रवाहित होऊन हा जो दूधसागर धबधबा गोवातीत पडतोय, याचं पावसाळ्यातच बघण्यासारखं दृश्य असते. आता पश्चिम घाटात असलेला दूधसागर धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला आहे आणि हा पाहण्याची फक्त आता संधी ट्रेनमधनं जाणाऱ्या पर्यटकांना होत आहे. तर ट्रेनमधनं जाणारे पर्यटक, प्रत्येक पर्यटक आपल्या मोबाईलमधनं याचा व्हिडिओ चित्रफीत काढताना आपल्याला पाहायला भेटेल. तर हा जर सर्वांसाठी इकडे खुला झाला तर याचा आनंद जो ट्रेनमधनं फोटो काढायचा आहे तो द्विगुणित होऊ शकतो इकडे जर ओपन केला तर. त्यासाठी हा लवकरात लवकर ओपन करण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून करण्यात येत आहे.